नव्या दिवसाची नवी बातमी गणेश विसर्जन सोहळ्यात भाविकांकडील सोनसाकळी लांबून पसार झालेल्या चोरट्याला विश्रामबाग पोलिसांनी अटक केली आहे त्याच्याकडून सात गुन्हे उघडकीस आले असून सात लाख अकरा हजार रुपयांचे सोन्याचे दागिने जप्त करण्यात आले आहेत परशा उर्फ प्रशांत शिवराम शिंदे वय वर्ष बावीस राहणार खुळेवाडी नगर रस्ता असे आरोपीचे नाव आहे गणेश विसर्जन सोहळ्यात सहा सप्टेंबर रोजी बेलबाग चौकात भाविकांकडील सुनसाकळी लांबवण्याच्या घटना घडल्या होत्या याचा तपास पोलिसांकडून सुरू होता बेलबाग चौकीतील सीसीटीव्ही चित्रीकरण तपासल्यानंतर पोलीस कर्मचारी अर्जुन थोरात यांनी संशयित चोरटा शिंदे याला हेरले होते त्यानंतर पोलीस तपासात बेलबाग चौकात भाविकांकडील सुनसाखळी लांबवण्याचे गुन्हे परशा शिंदे याने केल्याची माहिती पोलीस कर्मचारी अमोल भोसले यांना मिळाली त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश उसगावकर आणि पथकाने दागिने जप्त करण्यात आले शिंदेने दागिने शेजारी राहणाऱ्या एकाकडे ठेवले होते शिंदे आणि विसर्जन सोहळ्यात भाविकांकडे सात लाखांचे दागिने लांबवले असून विश्रामबाग पोलीस ठाण्यात दाखल झालेले सात गुन्हे उघडकीस आले आहेत परिमंडळ एक चे पोलीस उपायुक्त ऋषिकेश रावले सहायक आयुक्त ठोंबरे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रदीप कसबे निरीक्षक अरुण घोडके सहाय्यक निरीक्षक राजेश हुसगावकर यांच्या पथकाने ही कारवाई केली आपल्या परिसरातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच नवप्रभात न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा